शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय महायुतीच्या अजेंड्यावर, उपमुख्यमंत्री शिंदे यांची माहिती. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. अतिवृष्टी पुराच्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करावेत, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी आदेश दिले असून आता शेती पिकांचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची अत्यंत गरज. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. अहिल्यानगरमध्ये 2,17,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचे 190 कोटींचे वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधून 2024-25 मध्ये पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी खरीप हंगामामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील 2 लाख शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून 174 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता. त्याचबरोबर रब्बी हंगामाकरिता देखील 17,000 शेतकऱ्यांसाठी 16 कोटी रुपयांचा निधी हा सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. पीक पाहणी ॲपची डोकेदुखी, ऑनलाईन नोंदणीचा बोजबारा. ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे ई पीक पाहणी कशी करावी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार, कर्जमाफीबाबत अर्थमंत्री अजित पवार यांचे मोठे विधान पाहायला मिळत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी आता लवकरच होण्याची देखील शक्यता आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. कृषी क्षेत्रामध्ये AI वापरासाठी या आर्थिक वर्षामध्ये 500 कोटी रुपयांची तरतूद, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. आपले सरकार पोर्टलवरील सेवा आता व्हॉट्सअपवरती, मुख्यमंत्र्यांनी दिले निर्देश. आपले सरकार पोर्टलवरती सेवा आता व्हॉट्सअपवरती मिळणार असल्यामुळे नागरिकांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांना सरकारकडून कडबाकुट्टी मशीनवरती मिळणार 50% अनुदान. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन, सरकारचा निर्णय. राज्यभरामध्ये आज पावसाचा अंदाज. कोकण घाटमाथ्यावर 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याचा अंदाज, सतर्कतेचा देखील इशारा. शासन मराठा आणि ओबीसी समाजाच्या हिताचा विचार करेल, दोन्ही समाजाचा विचार केल्यानंतरच निर्णय घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांची माहिती.
विमा परताव्याची रत्नागिरीमध्ये 36,000 बागायतदारांना प्रतीक्षा. सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम लवकर जमा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेती पिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत, महसूल मंत्र्यांनी देखील आता आदेश दिले आहेत. सरकारच्या माध्यमातून शेती पिकांचे पंचनामे करण्याचे काम सुरू झाले असून आता सर्व शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईकडे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नांदेड येथील शेतकऱ्यांना मागील 3 वर्षाचा 160 कोटी रुपयांचा पीक विमा हा वितरित करणे बाकी असून हा पीक विमा आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये यावी अशी मागणी आता कृषी मंत्र्यांकडे करण्यामध्ये आली असून आता सरकारच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच पीक विम्याचे वितरण केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 160 कोटी रुपयांचा पीक विमा जमा केला जाणार आहे. पीक पाहणी ॲप चालेना, 15 सप्टेंबरपर्यंत मुदत. खरीप हंगाम 2025साठी ई पीक पाहणी मोबाईल ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी स्वतः शेताची पीक नोंद करायची आहे. मात्र ॲप वेळेवरती काम करीत नसल्यामुळे शेतकरी हैराणच झाले असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात असले तरी ई पीक पाहणी कशी करावी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पुन्हा आभाळ फाटलं, जगायचं कसं? नांदेड जिल्ह्यामध्ये 17 मंडळामध्ये अतिवृष्टी, नागरिकांसह शेतकऱ्यांचे देखील या ठिकाणी मोठे नुकसानच झाले आहे. पावसाने चांगलीच हजेरी लावली असून आता शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पावसामुळे आता नागरिकांसह शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे चित्र. सोने चांदीच्या दरांची पुन्हा विक्रमी उसळी. सोन्याचा तोळा 1,04,500 रुपये तर चांदीचा दर 1,21,000 रुपयांवरती आहे. सध्या तरी सोने आणि चांदीच्या दरामध्ये काहीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. 6,398 जणांची नोंदणी, 2,700 शेतकऱ्यांनाचा लाभ. गोंडपिंपरी तालुक्यातील हजारो शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेमध्ये. शेतकऱ्यांच्या खात्यावरती बोनसची रक्कम जमा करण्याची मागणी. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता जो पीक विमा वितरित केला जात आहे तो 2023 पासून ते 2025 पर्यंत म्हणजेच की या 3 वर्षांचा आहे. यामध्ये 2023 असेल, 2024 असेल किंवा 2025 असेल, अशा या 3 वर्षामधला खरीप आणि रब्बी या 2 हंगामामधला जो पीक विमा सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला वितरित करण्यामध्ये आला होता, परंतु पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा करण्यामध्ये आलेला नव्हता. तोच पीक विमा आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते अशा शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की थकीत असलेली पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप पीक विमा मिळाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आधारभूत किंमत खरेदी योजनेसाठी ई पीक पाहणी आवश्यक. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. केंद्र सरकारने हंगाम 2025-26 साठी निश्चित केलेल्या आधारभूत किंमत खरेदी योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची ई पीक पाहणी विहित मुदतीमध्ये पूर्ण करावी असे आवाहन पणन महासंघाने केले आहे. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या, काँग्रेसचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची अत्यंत गरज आहे. कापूस उत्पादकांना धास्ती, आयात शुल्क सवलतीमुळे भाव कोसळण्याची चिन्हे. अमेरिकेने भारतीय वस्त्र निर्यातीवरती तब्बल 50% आयात शुल्क लादण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला असून शेतकरी संकटामध्ये. शेतकऱ्यांच्या घरी काय अब्जो रुपये पडलेत का, त्यांना मदत करावीच लागेल. पाशा पटेल यांच्या वक्तव्यावरती भुजबळांचा सवाल. सरकारने जर शेतकऱ्यांना मदत केलीच नाही तर शेतीच बंद होऊन जाईल, कुठून पैसे आणतील, त्यांच्या घरी काय अब्जो रुपये पडलेत का, त्यांना मदत करावीच लागेल असे म्हणत मंत्री छगन भुजबळ यांनी भाजप नेते पाशा पटेल यांनी केलेल्या वक्तव्यावरती प्रतिक्रिया दिली आहे. शेतकऱ्यांनी नुकसानीची सवय लावून घ्यावं असं वक्तव्य पाशा पटेल यांनी केलं होतं. लाडक्या बहिणींची पुन्हा होणार पडताळणी. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वच महिलांनी ई-केवायसी करावे असे आवाहन आता सरकारच्या माध्यमातून केले जात आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बोगस महिलांना अपात्र करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आता पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्यातील कंधार आणि लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील कंधार आणि लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये खरीप हंगाम 2024 स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत कंधार आणि लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे वाटप या ठिकाणी करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील कंधार आणि लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
20 लाख गाठी कापूस आयात होणार. केंद्र सरकारने कापसावरील 11% आयात शुल्क 31 डिसेंबरपर्यंत रद्द केल्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेमध्ये कापसाचे दर आता कोसळले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑक्टोबरपासून किमान 20 लाख गाठी आयात होणार असून शेतकऱ्यांना 6 ते 7 हजार रुपये प्रति क्विंटल दरानेच कापूस विकावा लागणार आहे. या निर्णयामुळे कापूस उत्पादकांच्या आता भवितव्य धोक्यामध्ये आले असल्याचे चित्र आहे. मका पिकांचे रानडुकरांकडून नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. राज्यभरातील शेतकऱ्यांचे आता या ठिकाणी मोठे नुकसान होत असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी वन्य प्राण्यांकडून शेती पिकांचे मोठे नुकसान होत असल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले असून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येत आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये जमा झाले आहेत आणि ते जमा झाल्यानंतर जवळपास 10 ते 15 दिवसांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे जमा होत असतात. परंतु यावेळेस बरेच दिवस लोटून गेले असले तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा झाला नसल्यामुळे नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न हा उपस्थित केला जात आहे. मात्र आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याची गरज नाही, कारण की लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, लाखो हेक्टर खरीप पिके जलमय, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू. शेती पिकांचे पंचनामे करण्याचे काम सुरू असून सरकारच्या माध्यमातून आता लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येत आहे. मराठवाड्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, अनेक गावांचा संपर्क तुटला. मराठवाड्यामध्ये आता शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देखील मदत केली जाणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. कांदा दर घसरण, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ, दरवाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांदा उत्पादक शेतकरी चांगलेच अडचणीमध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान होत असल्यामुळे दर नेमके केव्हा वाढणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. सध्या तरी कांद्याच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. 16 कंपन्यांची फसवेगिरी उघड. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे व खते मिळावीत यासाठी कृषी विभाग सतत तपासणी करत असते. मात्र आता बीड जिल्ह्यामध्ये घेतलेल्या तपासणीमध्ये मोठी फसवणूक उघड झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. 16 कंपन्यांची फसवेगिरी या ठिकाणी आता उघड झाली आहे. कृषी विभागाची कारवाई.
सिंचन विहीर योजनेच्या निधीमध्ये कपात. धडक सिंचन विहीर योजना बंद झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेवरती अनुदानामध्ये टप्प्याटप्प्याने कपात करण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान. विदर्भामध्ये CCI मार्फत कापूस खरेदीसाठी केंद्र निश्चित. सध्या जर पाहायला गेलं तर आता CCIच्या माध्यमातून कापूस खरेदी केला जाणार आहे. CCIच्या माध्यमातून कापसाला 8,100 रुपयांचा हमीदर जाहीर करण्यामध्ये आला असून आता कापूस खरेदीसाठी शेतकऱ्यांना 1 सप्टेंबरपासून नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.